दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अभ्यासात चिकाटी, सातत्य, सकारात्मक विचार केल्यास प्रत्येक क्षेत्रामध्ये यशाचं शिखर आपण गाठू शकतो. हरीभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयानं दिलेली संस्काराची शिदोरी माझ्या आयुष्यामध्ये महत्वाची ठरली असून आजच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा गुरुप्रती श्रद्धा ठेवून आयुष्यात यश संपादन करावं. विशेषतः आज स्पर्धा परीक्षेसह अन्य परीक्षेमध्ये विद्यार्थिनी बाजी मारत आहेत. एका दृष्टीनं भारत उत्थानात त्यांची भूमिका महत्वाची आहे, असं मत हरीभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त घेतलेल्या जिल्हास्तरीय विविध स्पर्धांच्या पारितोषिक वितरण प्रसंगी माजी विद्यार्थी आणि महाराष्ट्र राज्य उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती मान्य पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं. सुरुवातीला शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन, प्राचार्य दीपा फाटक, प्रशालेचे उपमुख्याध्यापक रवींद्र पानसरे, प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक कार्याध्यक्ष डॉक्टर दिलीप फुटाणे यांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमा पूजन करण्यात आलं. प्रास्ताविक भाषणामध्ये प्रशालेचे ज्येष्ठ पर्यवेक्षक हणमंत मोतीबने यांनी संस्थेच्या विकासाचा आढावा घेतला आणि उपस्थितांचं स्वागत केलं. प्रमुख पाहुण्यांचा परिचय सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार यांनी करून दिला. पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचं यादी वाचन क्रीडा विभागाचे प्रमुख प्राध्यापक प्रमोद चुंगे यांनी केलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या जीवनाचा प्रवास सांगत विद्यार्थ्यांना यशाचा कानमंत्र दिला. याप्रसंगी शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. प्राचार्य दीपा फाटक यांनी विद्यार्थ्यांना उत्तुंग ध्येय गाठण्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक वैभव दुध्याल यांनी केलं, तर पर्यवेक्षक आणि एनसीसी विभागाचे प्रमुख मेजर बनसोडे बीडी यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, आप्पासाहेब राऊत, औदुंबर सर्वगोड, महेंद्र रणधीर, लक्कण्णा कमळे, मारुती शहाणे, गणेश नेवरे, माजी शिक्षक पर्यवेक्षक सुहास शेडजाळे, उपप्राचार्य रेवणसिद्ध वनमराठे, बी जी पाटील, प्राध्यापक ढाकणे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि हितचिंतक बहुसंख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.